नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हिवाळी अधिवेशन तापणार आहे, जिथे विधानसभेमध्ये ना विरोधी पक्ष नेता आहे ना विधान परिषदेमध्ये आहे, अशा परिस्थितीत तापणार आहे. कारण काय? कारण असं आहे की सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाठ आणि माजी मंत्री व विद्यमान खासदार संदीपान भुमरे यांचे घोटाळे. तिसरा घोटाळा ajitpawar यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा घोटाळा. हे तीन घोटाळे गाजणार आहेत. अर्थात ज्या विधानसभेच्या अध्यक्षांनी अद्यापपर्यंत भास्कर जाधव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे यांना विरोधी पक्ष नेता म्हणून नेमलेलं नाहीये आणि राम शिंदे यांनी सतेज पाटील यांना विधान परिषद विरोधी पक्ष नेतेपद दिलेलं नाही. आता तो संख्याबळ वगैरे तो विषय. आता महत्वाचं काय की नगर परिषद, नगरपंचायत आणि एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे मुख्यमंत्री devendrafadanvis आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यामध्ये ज्या पद्धतीचं सख्य आहे ते maharashtra ने पाहिलेलं आहे. आणि मग आता विरोधी पक्ष नेत्यांच्या हातामध्ये कोण घोटाळ्याचे कागदपत्र देत आहे, कोण बोलायला लावतंय, अशी चर्चा पुन्हा सुरू झालेली आहे नागपूरच्या हिरवळीवर आणि त्यासंबंधी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं, ऑल नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा पहिला मुद्दा. आता विजय वडेट्टीवार, भास्कर जाधव यांनी जसं मागच्याही जुलैमध्ये जी मागणी केली होती तीच मागणी काल केलेली आहे आणि चहा पानावर बहिष्कार टाकलेला आहे. महत्वाचं मागणी काय की तुम्ही विरोधी पक्षनेता नेमा, पण तुम्ही यासाठी ने-, नेमत नाहीये कारण की जाळ निघेल जाळ. आता आमदार किंवा विधानसभा सदस्य म्हणून आम्ही बोलणारच, परंतु ज्या वेळेला विरोधी पक्ष नेता तुम्ही नेमाल आणि ते संविधानिक पद असेल, कॅबिनेट दर्जाचं पद असेल आणि विरोधी पक्ष नेत्याला म्हणजे लीडर ऑफ अपोजिशनला जे अधिकार आहेत कायद्याने दिलेले ते त्या अधिकारान्वये घोटाळ्यांबद्दल विचारलं जाईल म्हणून तुम्हाला ते नको आहे. आणि प्रत्यक्षात जसं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय ऐंशी पंच्याऐंशी मध्ये भारतीय जनता पार्टीचे चौदा, दुसऱ्या वेळेला सोळा काहीतरी आमदार असताना देखील आम्ही विरोधी पक्ष नेतेपद दिलं गेलेलं आहे. आता हा भाग असो, परंतु जर आपण गणसंख्या पाहिली म्हणजे आता विधानसभा सभागृहामध्ये जे विरोधक आहेत महाविकास आघाडीचे त्यांनी काही दहा टक्क्यांची ती पूर्तता म्हणजे ते तेवढे सदस्य नाही आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या पैकी, म्हणजे कुठल्याच एका पक्षाला तेवढं दहा टक्के एवढं संख्या भरेल असं बहुमत म्हणजे आमदार निवडून आलेले नाही आहेत. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आहेत वीस, नंतर काँग्रेसचे आहेत सोळा आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे दहा. त्याच्यामुळे कुणीही असं अठ्ठावीस वगैरे याच्यामध्ये नाही. परंतु महाविकास आघाडी म्हणून जर तसा प्रयत्न आणि तसं जर त्या राहुल नार्वेकर जे रामशास्त्री प्रभुने म्हणजे त्या बाण्याचे ते हे काय न्यायमूर्ती आहेत ते, जसं eknathshinde यांच्या पात्र अपात्र या सगळ्या गोष्टी आमदार सदस्यांबद्दल त्यांनी म्हटले की shivsena त्यांचीच आहे, हे जे आमदार यांच्याबरोबर आलेले ते पात्र आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे तुमचेही आमदार पात्र आहेत. हा पक्षांतर्गत मामला आहे आणि त्यांनी जो काही व्यवस्थित निर्णय द्यायचा म्हणजे केंद्रातले आपले लोटस ऑपरेशन कार केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्या आदेशानुसार तो त्यांनी त्यावेळेला दिला होता. मग आता तिथं जसं तुम्ही स्वातंत्र्य उपभोगलेलं आहे, कायद्याने तुम्हाला एक सार्वभौम सभागृहाचे अध्यक्ष म्हणून अधिकार आहेत, जसं आता तुम्ही इथं हे अपवाद करू शकता का? आणि तेच मुख्यमंत्री devendrafadanvis यांना म्हणायचं आहे आणि उत्तर शितपेनी टाळायचं, तर ते केलेलं. आता विधान परिषदेमध्ये काय अवस्था आहे? विधान परिषदेमध्ये एकूण जे आहेत अठ्ठ्याहत्तर आहेत सदस्य, त्याच्यानंतर काँग्रेसचे आहेत त्याच्यामध्ये आठ, शरदचंद्र पवार यांचे आहेत दोन आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आहेत पाच. आता तिथेही तीच गत आहे. आता तिथं तर खरं सतेज पाटलांना विरोधी पक्षाने ते पद दिलं पाहिजे. आता ते राम शिंदे काय करतात ते आपल्याला उद्या परवा कळेल. आता हे एकूण अशी स्थिती आहे. आता याच्यामध्ये जे राजकारण आहे, आता मुख्य आपला विषय की संदीपान भुमरे जे रोजगार हमी मंत्री होते, बऱ्याच प्रकारचे ते मंत्री राहिले आणि मग मनरेगा अमुक अमुक हे यांनी त्यांनी जो काय घोळ घातलेला आहे, ग्रामपंचायत असेल तुला अमुक देतो तुला तमुक देतो हे काम करून देतो वगैरे, पाणंद रस्ते पाणंद रस्ते, हे अनेक असंख्य आरोप त्यांच्यावर झाले. मुख्य आरोप झाला ते मद्यार्क, मद्यपानाचे परवानगी नातेवाईकाच्या नावावर, याच्या नावावर, त्याच्या नावावर ते घेतले. आणि त्याच्यावर सगळ्यात कहर म्हणजे म्हणजे पंचेचाळीस हजार चौरस मीटर स्क्वेअर फूट जागा त्यांनी छत्रपती संभाजीनगर मधली आपल्या ड्रायव्हरच्या नावे बळकावली आणि हिबानामा केला. म्हणजे हैदराबाद संस्थानाच्या नियमानुसार ते करतात त्या वारसा हक्क वगैरे ते प्रस्थापित करून, मग ते स्वतःच्या नावावर तर काही करता येणार नाही. मग ते दीडशे दोनशे कोटी रुपये ड्रायव्हरच्या नावावर ते दिले, त्याच्या नावावर ते हिबानामा करून घेतला.
जिकडे तिकडे झाले, आता खासदार म्हणून मिरवतात आहे. त्याच्याविषयी विजय वडेट्टीवार यांनी पत्र दिलेलं आहे त्या का त्या घोटाळ्याविषयी की इथं चर्चा झाली पाहिजे आणि ती होणार की नाही आता ते कळेल. आता संजय शिरसाठ हे एकदम म्हणजे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत. शिवसेनेचा विचार केला तर त्यातले आता ते ज्येष्ठ नेते झालेले आहेत, चार वेळेला ते आमदार झालेले आहेत आणि आता तर ते सामाजिक न्यायमंत्री आहेत. मग ज्या वेळेला eknathshinde मुख्यमंत्री असताना त्यांना मंत्रीपद दिलं गेलं नव्हतं संजय शिरसाठ यांना, परंतु जाता जाता त्यांना एक पद दिलं होतं आणि ते एका खास कामासाठी दिलं होतं अशी चर्चा आहे. काय काम होतं ते? सिडकोचा अध्यक्ष त्यांना नेमलं होतं आणि मग सिडकोचा अध्यक्ष म्हणून त्यांनी काय पराक्रम केला, वन खात्याची एक जमीन त्यांनी नावावर केली. तो बारा पॉईंट पाच जो काही नियम आहे त्याचा लाभ म्हणजे वेगळ्या पद्धतीने एका खाजगी व्यक्तीला म्हणजे एका खाजगी जमीन मालकाला दिला. आता तो जमीन मालक म्हणजे बिवलकर. आता ते रोहित पवार वगैरे सगळं महाराष्ट्राने ऐकलेलं आहे, काय काय त्यांनी केलेलं आहे, किती हजार पाच हजार कोटी वगैरे काय ते आरोप झालेले आहेत. तो एक मुद्दा येणार आहे. आणि सगळ्यात तिसरा महत्वाचा म्हणजे पार्थ पवार, अमेडिया कंपनी, शीतल तेजवानी. आता तर ते काल म्हटले की आम्ही बेचाळीस कोटी रुपये दंड पण भरणार नाही. हे सगळं जे चाललेलं आहे ते आता अजित पवारांशी संबंधित आहे. म्हणजे आता इथं कुठं प्रश्न येतोय का सत्ताधारी ते ज्यांचं बहुमत जास्त आहे भारतीय जनता पार्टीचं कुठे येत नाही. मग आता यांना कागदपत्र कोण देत आहे? सगळे तुमचं हिबानामा असेल, सिडको असेल किंवा अगदी त्या बंद खोलीतले व्हिडिओ असतील किंवा काय जे असतील ते सगळं हे कोण फिरवतं अशी चर्चा आहे. आणि मुख्यमंत्री devendrafadanvis म्हणजे हे अतिशय म्हणजे तोंडात साखर डोक्यावर बर्फ ठेवून एकेकाचा कार्यक्रम कसा करत आहेत आणि त्यासाठी विरोधी पक्ष नेता पद देणं तर बाजूलाच, परंतु आपल्याकडून काही कामं करून घेत आहेत का असं बोललं जात आहे. काँग्रेसमध्ये बोललं जात आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये बोललं जात आहे, परंतु आता आपल्याकडे सुद्धा काहीतरी हत्यार पाहिजे आणि विरोधकांचं काम हे नाही तर मग अजून कोणतं आहे? म्हणजे फक्त सामाजिक संस्थांनी ओरड करायची, सामाजिक कार्यकर्त्यांनी ओरड करायची, लोकांनी आपल्या प्रतिक्रिया द्यायच्या, सोशल मीडियामध्ये टाकतात आणि गप्प राहायचं. इकडं सगळं हपापाचा माल गपापा केला जातोय. महाराष्ट्राला रोज दिवसा ढवळ्या दिसते की अशा पद्धतीने केलं जात आहे. बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अर्जुन खोतकर जे धुळ्याच्या गेस्ट हाऊसवर, गुलमोहर गेस्ट हाऊसवर जे काय पैसे पकडले गेले त्याच्यातून हात झटकून मोकळे झाले, सगळ्याच पक्षाचे होते सदस्य, पाहणी करायला गेले होते. त्याचं काय झालं याचंही कुणी विचारत नाहीये. ते चेन चैनसुख संचेती काय त्यांच्या नावाने एक मूल्य, म्हणजे विधानसभा विधिमंडळाचे सदस्य असतात त्यांनी कसे मूल्य सांभाळले पाहिजेत वगैरे याची एक समिती नेमलेली आहे. त्या मूल्यामध्ये ही अमूल्य घटना दिसलेली नाही अजून त्या समितीला. हे नेम नेमकं असं हे सगळं चाललेलं आहे. आणि अधिवेशनाच्या म्हणजे गेल्याही अधिवेशनात चर्चा झाली नाही, याही अधिवेशनामध्ये होईल की नाही याची शाश्वती नाही. पण एक आहे की दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आमदार त्यांच्या पक्षावर टार्गेट आणि हे त्याच्यात विरोधकांची नैसर्गिकरित्या मिळणारी साथ, हे असं सगळं कसं आहे, पाचो उंगल्या घी में कोणाच्या आहेत तर त्या भारतीय जनता पार्टीच्या आहेत. आता नवीन एक कसदार नेते रवींद्र चव्हाण हे आलेले आहेत. आता ते जास्त आता चर्चेत राहिलेले आहेत, कारण की त्यांनी eknathshinde यांच्या वर्ष वर्चस्वाला चांगला श्रेय दिला, लोटस ऑपरेशन वगैरे काय बोलायचं ते बोला. आता तोंड दाखला जो तह केलेला आहे, तह काय तुमचे घ्यायचे नाही आमच्याकडं, म्हणजे आम्ही तुमचे घेणार नाही वगैरे असं ते ठरलेलं आहे, एकमेकाच्या पक्षामध्ये घ्यायचं नाही, जे पूर्वीच खरं ठरलेलं होतं, आता ते बोलून दाखवलं जात आहे. कारण काय, mumbai महानगरपालिका महानगरपालिका ही जास्त महत्वाची. आणि मग आपल्याला तर एकदम कसं आहे, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला ते कोर्टामध्ये ठरणार आहे चिन्ह कोणाचं, नाव कोणाचं वगैरे. तोपर्यंत आपल्याला जरा सावध करावं लागणार, सावध राहावं लागणार आहे. आणि आपण आत्ताच काडीमोड घेतला तर आपल्याला तो परवडणार नाही, रवींद्र चव्हाण म्हणतात तसं. हे सगळे गणित ऐकून सगळ्या चाली बदलल्या जातात आहे. परंतु दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून व्यवस्थित कोणकोणत्या पद्धतीने कार्यक्रम करता येऊ शकतो याचं उत्तम उदाहरण मुख्यमंत्री devendrafadanvis, रवींद्र चव्हाण हे maharashtra ला दाखवून देत आहेत. आणि त्यासाठी वेळ पडली तर ते विरोधकांची देखील मदत घेत आहेत. आता जसं सुरुवातीला आता म्हटलं की नैसर्गिकरित्या त्यांचं ते कामच आहे आणि ते व्हायलाच पाहिजे, हेही तितकंच खरं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.